नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे एका आगळ्या वेगळ्या लग्न सोहळ्याची. लग्न सोहळा म्हटला की पाहुण्यांच्या सत्कारासाठी हार, श्रीफळ, फेटे, टॉवेल, टोपी हे सर्व आलेच. पण जुन्नर तालुक्यातील नारायणगावच्या मेहेत्रे कुटुंब यांनी या सगळ्या खर्चाला फाटा देऊन पाहुणे मंडळींचा सत्कार केला तो चक्क कलमी पेरूची रोपे वाटून. यामुळे लग्न मंडपात सगळीकडे प्रत्येक पाहुण्यांच्या हातात पेरूची रोपे पाहायला मिळाली. अक्षदाऐवजी फुलांचा वापर करण्यात आला होता. मेहेत्रे कुटुंबातील अक्षय संजय मेहेत्रे यांच्या लग्नामध्ये मंगळवारी 4000 पेरूची रोपे वाटण्यात आली. विशेष म्हणजे गेल्या वर्षी 10 जुलैला मेहेत्रे कुटुंब यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नात केशरी आंब्याची रोपे विवाहास आलेल्या मंडळींना दिली होती. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बात मध्ये कौतुकही केले होते. नेमका काय आहे हा वृक्ष वाटपाचा उद्देश हे जाणून घेतले आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी. पाहूयात.
राज्यभरामध्ये सगळीकडे सामूहिक विवाह सोहळ्यांची धूम आहे. काही ठिकाणी एकटी लग्न होत आहेत तर काही ठिकाणी हॉलला लग्न होत आहेत. प्रत्येक लग्नामध्ये वेगळेपणा असतो. आपण पाहिलं काही शाही विवाह होतात तर काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे विवाह होतात. मागच्या वर्षी मेहत्रे फॅमिलीतल्या कुटुंबियांनी आंब्याची रोपं वाटली, त्याची मोदींनी दखल घेतली होती. सगळीकडे चर्चा झाली होती की निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा, यासाठी काही हात पुढे येणं गरजेचे आहेत. या लग्नामध्ये ह्या वर्षी पुन्हा एकदा हा प्रयोग झालेला आहे. आपल्यासोबत या लग्नाचे जे मालक आहेत त्यांना विचारणार आहोत. त्यांच्या मुलाचं लग्न होतं, नेमकी किती रोपं तुम्ही वाटलीत आणि काय मेसेज द्यायचा तुम्हाला या सगळ्या गोष्टीमधून?
मी आत्ता 4000 रोपं वाटली पेरूची, सरदार पेरूची. आणि ह्यातून असाच एक मेसेज द्यायचा का कुठलाही मानपानाला तेवढाच खर्च करण्यापेक्षा एक वृक्षारोपणाचा आणि पर्यावरण टिकावं ह्या मेसेज आपल्याला सर्वांपर्यंत पोहोचवायचा होता. ह्या हेतूने आम्ही ही रोपं वाटण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत किंवा कार्यकर्ते आहेत. ह्या नेमक्या ही जी कन्सेप्ट होती त्याच्याबद्दल आपण विचारणार आहोत. महाराज आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, सध्या अशा पद्धतीने एकीकडे ग्लोबल वॉर्मिंग वाढते, उष्णता वाढते, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, उन्हाळा सुरू झालेला सगळीकडं, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, असा एक मेसेज जातो या लग्नाच्या माध्यमातून, काय सांगाल तुम्ही?
तर सगळ्याच्या पाठीमागं हीच गोष्ट महत्त्वाची आहे. निसर्गाचं आपण जर संरक्षण केलं आणि निसर्गाचं संरक्षण करायचं असेल, संस्कृती आणि निसर्ग याचं मिलन जर आपल्याला घडवून आणायचं असेल तर या धार्मिक कार्यक्रमाच्या किंवा विवाहाच्या माध्यमातून जर प्रत्येकानं जर हा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला तर एक दिवस स्वतःहून आपल्याला निसर्गाला देण्याची काही गरज भासणार नाही. आतापर्यंत निसर्गाने आपल्याला एवढं दिलेलं आहे, पण आपण त्याला काही देऊ इच्छित नाही. आणि या माध्यमातून मेत्रे कुटुंबाच्या रूपानं असंख्य समाजाने जर असा विचार केला तर निश्चितच एक दिवस निसर्ग आपल्याकडे वेगळ्या नजरेने पाहिल्याशिवाय राहणार नाही आणि तो आनंददायी क्षण फार जवळ आहे. फक्त आपण सगळ्यांनी याचं अनुकरण करावं असं मेत्रे कुटुंबाच्या वतीनं किंवा परिवाराच्या वतीनं मी समाजाला विनंती करतो.
नक्कीच या लग्नाची ही वेगळी गोष्ट आहे. आपण अनेक सोहळे पाहतो, अशा पद्धतीने जर लग्न समारंभामध्ये जर रोपं वाटून जर हा वेगळेपणा समाजापुढे येत असेल आणि निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवासाठी हा जे एक कन्सेप्ट असेल तर याचा एक कौतुक व्हायला पाहिजे. आपल्यासोबत नवरदेव सुद्धा आहे या लग्नातला. तुझ्या लग्नामध्ये हे सगळं रोपं वाटले जातात, ही कायमस्वरूपी आठवण राहील, काय सांगशील तू?
सगळ्यांनी रोपं लावली पाहिजे, त्याला पाणी घातलं पाहिजे, जगली पाहिजे. आमचा घरच्यांचा उद्देश 1 लाख रोपं वाटायची म्हणून.
संपूर्ण कुटुंबाचं उद्दिष्ट आहे 1 लाख रुपयांना पुढच्या काळात वाटायची आहे. ती नवरी सुद्धा माझ्यासोबत आहे. तुझ्या लग्नामध्ये अशा पद्धतीने हे सगळं होतंय, पर्यावरण वाचवण्यासाठी वेगळा प्रयोग आहे, काय सांगशील?
माझ्या लग्नात हा झाडं वाटपाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद करते. आणि हा सगळा आगळा वेगळा कार्यक्रम कधी आम्ही विसरू शकत नाही. जी जशी मोठी होते त्याच्याकडे पाहिल्यावरती अशी आठवण येईल की ही यांच्या लग्नातील रोप आहे, यांनी म्हेत्रे कुटुंबाने आम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही जसे मोठं होईल तसे तिथे त्याची आठवण येईल, तुमच्या लग्नाची आठवण येईल अशा प्रकारे.
आपल्यासोबत खास मंचरून या लग्न सोहळ्यासाठी बोर साहेब आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही हातामध्ये रोप घेतले आणि अशा पद्धतीने पर्यावरण वाचवण्यासाठी काही लोक पुढे येत आहेत.
साहेब, मला खूप आनंद वाटला. मला महाराष्ट्र शासनाने पर्यावरण समितीवर घेतलेलं आहे आणि पर्यावरण समितीवर काम करत असताना अतिशय धोक्याची आणि भयानक घंटा ही आपल्यासाठी आहे. 34% जंगलापैकी 20% जंगल शिल्लक आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगमध्ये आपण पाहिलं 192 देश पॅरिसमध्ये एकत्र झालेले होते. अतिशय चिंताजनक विषय आहे आणि सगळ्यात जास्त पोल्युटेड रिव्हर हे आपल्याकडे इंद्रायणी, मुठा आणि पवना आणि भीमा या चार नद्या आहेत आणि लोक ती तीर्थ म्हणून पाणी पितात. या दृष्टीकडे आपण जर पाहिलं तर आता झाडं लावा आणि झाडं जगवा ही संकल्पना ठेवणं अतिशय महत्त्वाचे आहे. मी मोदी साहेबांना पत्र लिहिणार आहे आणि मोदी साहेबांनी देखील या कुटुंबाचा विशेष उल्लेख केलेला होता की ज्या उन्हाळ माळरानं जे आहेत, ज्या जागा आहेत, या सगळ्या जागा आरक्षित करून त्या ठिकाणी वृक्ष लागवडी झाली पाहिजेत. कारण प्रदूषण एवढं भयानक वाढलेलं आहे, अति धोकादायक पातळीच्या 5 पट अशा प्रकारे हवा प्रदूषण झालेलं आहे, जलप्रदूषण आहे. आणि याच्यावर जर मार्ग काढायचा असेल तर म्हेत्रे कुटुंबांनी आणि रसाळ कुटुंबांनी जो उपक्रम घेतलेला आहे तो देशासाठी अतिशय मॉडेल अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. म्हणून मी त्यांनाही धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाची आपण दखल घेतली म्हणून आपल्याला धन्यवाद देतो. मला उल्लेख करायचा आहे की 135 वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी सांगितलेलं होतं की अन्नधान्याची नासाडी करू नका, वधूवरांना तुम्ही अक्षता टाकू नका, तांदूळ ज्वारी टाकू नका, फुलांच्या पाकळ्या टाका. तर 135 वर्षानंतर म्हेत्रे कुटुंबियांनी आज खऱ्या अर्थाने त्यांनी त्याची अंमलबजावणी केली आणि महात्मा फुलेजींचा आदर्श विचार त्यांनी 135 वर्षानंतर अंमलात आणला. समाजाच्या रूढी तोडणं अतिशय अवघड असतं, लोकांना पचनी पडणं कठीण असतं, परंतु हे आज या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी म्हेत्रे कुटुंबांना आणि रसाळ कुटुंबांना विशेष धन्यवाद देईन.
अनिष्ट प्रथांना मागे टाकून वेगळ्या पद्धतीने या कुटुंबाने हे सगळं जोपासलेलं आहे. एकीकडे फुलांची उधळण केलेली आहे आणि दुसरीकडे मात्र रोप वाटून अशा पद्धतीने समाजामध्ये काहीतरी वेगळा मेसेज पर्यावरण वाचवण्याचा या कुटुंबाच्या वतीने देण्यात आलेला आहे. रायचंद शिंदे, नारायणगाव.